ऐसे पब्लिक,
एकदम मस्त है भाई.
आज आमचा Event आहे.
नींद है भाई, नींद में है भाई.
<laughs> ये न झोपलेले, ये नींद में होने वाले पब्लिक. <laughs> हम जा रहे.
हम भी है नींद में, लेकिन एनर्जी है हमारे पास अभी.
वो एनर्जी कैसे आई? हम गाड़ी से जा रहे थे, गाड़ी सब सो रहे थे, गाडी धडाम, सगळे झोपलेले उठले आणि तेव्हापासून कोणी झोपलं नाही. आता आम्ही चाललोय मावळला.
घाबरलेत सगळे,
<laughs> चलो मावळ मावळ.
घाबरलेत सगळे, घाबरलेत, घाबरलेत सगळे.
ड्रायव्हरला बघून पहिले घाबरले.
<laughs>
एरोप्लेन
आज आमचं खतरनाक होणार आहे.
भयंकर.
शो माहित नाही, प्रवास खतरनाक होणार.
<laughs> चलो मावळ.
बोगदा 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 बोगदा. ओ
आम्ही लोणावळ्याला थांबलोय. बघा लाल चिक्की आणि आमचं हॉटेल आहे अन्नपूर्णा. हॉटेल मस्त आहे लोणावळ्यामध्ये. जर तुम्ही आलात तर कधी नाश्ता करा. आता मी नाश्त्याला चाललोय, मी अजून सांगत नाही, पण खूप ऐकलंय म्हणून आम्ही चाललोय अन्नपूर्णेमध्ये. चला अन्नपूर्णे. तुम्ही इथं अन्नपूर्णा हॉटेलची मिसळ आलेली आहे फेमस. आणि पाव दे ना दोन एक्स्ट्रा.
दोन पाव द्या एक्स्ट्रा. घे रे अनिल दे.
कशी आहे मिसळ?
एक नंबर.
एक नंबर मिसळ. वा वा वा. अन्नपूर्णा हॉटेलची एक नंबर मिसळ.
कशी आहे रे
कडक कडक आहे, कडक.
लिंबू द्या ना.
द्या लिंबू, लिंबू द्या, लिंबू द्या, लिंबू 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 आला लिंबू.
एकच घ्या पाव सगळं, अर्धा अर्धा घेऊ.
नाही, अर्धा इथं आहे मला, तुला घे.
नको नको सांगू ना, थांब मी सांगतो नंतर.
टप्पा.
हे संपू दे.
हनुमानाचं मंदिर आहे, मंदिर दत्त मंदिर, विठ्ठल रखुमाई मंदिर आणि हनुमान मंदिर आहे. याचे शॉर्ट्स मी केला आहे, शॉर्ट टाकला याच्यामध्ये, शॉर्ट्समध्ये. तर मंदिर मस्त आहे घरामध्ये, तर नक्कीच या मंदिरात तुम्ही या. नानोली गावामध्ये आहे. वाव, गावात गावाच्या बाहेर हे लोकेशन आहे. एक प्रोग्राम होणार आहे. पत्राशेड जे आहे तिथे आमचा एक शो होणार आहे. त्यामध्ये पुढच्या तुम्हाला दाखवतो मी. पण गावाच्या बाहेर बघा लोकेशन.
आम्ही दुपारी जेवण केलं, पण आता सगळीकडे पाऊस चालू आहे. इथे पाऊस, हे बघा, पाऊस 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 पाऊस. त्यामुळे आम्हाला कळत नाही की राहिले शो कसे मारायचे आता. तरी आम्ही बघतोय, प्रयत्न करतोय. पावसामध्ये मोबाईल भिजतोय म्हणून मी जरा त्यांना हे करतोय. बघा, गाडी आमची निघाली, मोबाईल पण पाण्यात भिजतोय, तर मी बंद करतो.
मी खिडकी उघडू.
काय झालं शोच आपल्या? नुसता पाऊस पाऊस आणि गाडीमध्ये काहीतरी पाऊस पाऊस होते सगळं.
पाऊस पाऊस फॉग आहे फॉग.
फॉग, गाडीमध्ये फॉग, खालून फॉग येत आहेत, इकडून बाहेरून फॉग आहे सगळे.
कान कान
बघा, पावसात शो करतोय आम्ही, पावसात
आणि ते पण एवढं भंगार खरंच. हा अ, एकदम हे बघा.
ट्रिप. वातावरण छान, शो घाण.
हे बघा, काय काय देत.
हे अनिरुद्धने
हे खूप गरज आहे याची.
थांब, तोंडावर मारशील कुठेतरी.
सगळा घाण फॉग करून टाकलाय रूम गाडीमध्ये. हा, स्प्रे मारा, स्प्रे मारा.
अरे काय काय माझ्या.
पावसामध्ये पावसामध्ये पाऊस पाऊस. लोणावळ्यामध्ये प्रचंड पाऊस आहे, प्रचंड पाऊस. हे बघा, पाऊस चालू आहे आणि आम्ही
आणि ह्या पावसामध्ये सुद्धा आम्ही गेल पूर्ण केलेला आहे.
पूर्ण केले गेला. मी आता आम्ही थांबलोय का हॉटेलमध्ये, कारण का पाऊस आहे, काही जणांना वॉशरूम लागली म्हणून आम्ही थांबलेलो आहे. आणि अशा प्रकारे आम्ही पावसात सुद्धा काम पूर्ण केलेलं आहे, याचं हे प्रमाण आहे. आणि आता आम्ही निघालोय आम्ही मुंबईला एवढ्या पावसामध्ये. तर तुम्हाला आम्ही बाकीचं जे काय आहे ते मी सांगेलच की जेव्हा खूप पाऊस असेल किंवा कुठे थांबला मी चहा वगैरेला, तर बाकी तुम्हाला आता मी नंतर भेटतो. बाय, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. चला, आम्ही खंडाळाला थांबलोय. खंडाळाला मस्त फॉग आहे, मस्त. इथं आम्ही खाल्लं.
सॉलिड आहे, एकदम सॉलिड, म्हणजे एकदम सॉलिड आहे ते.
आपण काय खाल्लं? काय खाल्लं आपण?
Corn corn मका.
corn corn
कॉर्न, सॉफ्ट कॉर्न खाल्लं, मका कॉर्न एक नंबर होतं. आणि फुल फॉग आहे, फुल फॉग
फुल फॉग, एकदम भारी आहे.
खंडाळा फुल फॉग. तुम्हाला व्हिडिओ दाखवलं मी एक, त्या व्हिडिओ तुम्हाला सगळं दिसेल त्यामध्ये. चला, आम्ही निघतो आता आता मुंबईला. फुल फॉग.
अरे यार, इतकं मस्त वाटतंय ना, इतकं मस्त. म्हणजे दोन मिनिटांमध्ये हायवे दिसत होता, तो दिसेनासा झाला.
दुसरा झाला, गायब झाला, गायब, अंधार झाला, अंधार.
ते कसलं भारी वाटतंय यार, खरंच एकदम मस्त वाटतंय.
तर हे ही सिच्युएशन तुम्हाला जर अनुभवायची असेल तर खंडाळाला संध्याकाळी सात ते आठ मध्ये या आणि फुल एन्जॉय करा. आणि हे सगळे एन्जॉय करतायत. आणि हा Vlog आता मी इथे संपवतोय आणि पुन्हा एकदा मी नवीन Vlog मध्ये तुम्हाला भेटतो. तोपर्यंत bye bye, enjoy the Khandala vlog fog.
सागऱ्या, काहीच दिसत नाही.
काय दिसत नाही, काय दिसत नाही, काय दिसत नाही.
अरे आता मिनिटापुढे दिसत होतं सगळं.
चला चला चला.